केंद्राने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत command area development and water मॅनेजमेंटच्या आधुनिकीकरणाला मान्यता दिलेली आहे. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. पाणी वापर क्षमतेमध्ये सुधारणेसाठी आता 1600 कोटींचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील अनेक वीज ग्राहक छतावरील सौर ऊर्जेकडे वळू लागले आहेत. प्रधानमंत्री सूर्यघर योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी फलदायी ठरते. या योजनेतून तब्बल 3900 तर धाराशिव जिल्ह्यातील 1052 घरगुती वर्गवारीतील ग्राहक विजेबाबत स्वयंपूर्ण झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तर पश्चिम घाटामध्ये असलेल्या 3 देवरायांमधून गोगलगाईच्या नव्या प्रजातीचा शोध लागलेला आहे. या प्रजातीचं नामकरण डायक्रॅक्स देवराईवासी असं करण्यात आलेलं आहे. ही प्रजाती 5 मिलीमीटरपेक्षा लहान आहे आणि ही गोगलगाय तिच्या शंखावरील रेघांच्या वैशिष्ट्यपूर्ण रचनेमुळे वेगळी ठरते. सातारा जिल्ह्यातील लोकदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर या ठिकाणी 15 दिवस चालणाऱ्या यात्रेला विशेष महत्त्व आहे. मुंगी घाटातून शंभू महादेवाच्या कावडीचा थरार काही वेगळाच बघायला मिळतो. अत्यंत अवजड समजला जाणारा हा मुंगी घाट आहे. मात्र शिवपार्वती हर हर महादेवाची गर्जना करत शिवभक्त मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मानाची कावडी सर करत असताना या ठिकाणी दिसत आहे. परभणीच्या कुंभारी या ठिकाणी कालिका माता यात्रोत्सवाला सुरुवात झाली. गेल्या 400 वर्षांपासून कालिका मातेचा यात्रा उत्सव साजरा केला जातो. या यात्रेमध्ये देवीला रोडग्याचा नैवेद्य दाखवण्यात येत असतो. हाच नैवेद्य रोडगा प्रसाद म्हणून भाविकांना दिला जाण्याची परंपरा आहे. बीड जिल्ह्यातील नेकनूर या ठिकाणी कासार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री कालिका देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. हा यात्रा उत्सव 4 दिवस चालणार आहे. हे मंदिर ऐतिहासिक असून संपूर्ण Maharashtra तून कासार समाज या ठिकाणी आपली हजेरी लावताना दिसत असतं. बुलढाणा तालुक्यातील खुपगावामध्ये अंबाभवानी यात्रेनिमित्त नवमीचा उत्सव साजरा करण्यात आलाय. देवीचं सोंग काढून डफड्याच्या तालावर सोंगासमोर गावकरी नाचतात. संपूर्ण गावामध्ये गुलालाची उधळण केली जाते. यावेळेस रविकांत तुपकर या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्यांनी डफड्याच्या चालीवरती जोरदार ताल धरला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. धुळे जिल्ह्यातल्या सिंदखेडा या तालुक्यातील चिमठाणे या ठिकाणी पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या आदिवासी तरुणावर हल्ला करून हल्लेखोर पसार झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या दरम्यान मात्र हल्लेखोर अद्यापही फरार असून पोलीस देखील या प्रकरणी कारवाई करत नाहीये. पोलीस अधिकाऱ्यांच्या विरोधात डफ बजाव आंदोलन देखील करण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये आरोग्य उपसंचालकांच्या कार्यालयासमोर जिल्हा परिषद हस्तांतरण विरोधी कृती समितीने आंदोलन केलेले आहे. आरोग्य महासंचालक अधिपत्याखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेमध्ये हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याविरोधात काळ्या फिती लावून काम करत आंदोलन करण्यात आलं.
सिलेंडरच्या दरवाढी विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. कोल्हापूरमधील शिवाजी चौकात काँग्रेसने आंदोलन केलं. आंदोलनादरम्यान सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात 50 रुपयांची वाढ देखील करण्यात आली आहे. गेल्या महिनाभरापासून बिहारमधल्या महाबोधी विहार बौद्धाच्या ताब्यामध्ये देण्यासाठी आंदोलन सुरू आहे. बुधवारी बुद्धिस्ट संघटना, भारत मुक्ती मोर्चा आणि विविध संघटनांच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना प्रियकरानं महिलेच्या 2 चिमुकल्यांवरती अत्याचार केलाय. जालना शहरामध्ये घडलेल्या या घटनेनं खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे आणि या प्रकरणी अत्याचार करणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेलं आहे. शाळेत जाणाऱ्या 3 मुलींचा 68 वर्षांच्या वृद्ध व्यक्तीने विनयभंग केला. ही घटना सोलापूरमधील जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. या प्रकरणी जेल पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर सोलापूर पोलीस या संदर्भात पूर्ण तपास करताय. आरोपीचं चार्जशीट कोर्टामध्ये हजर करणारी ही माहिती पोलीस आयुक्तांनी दिली आहे. ठाण्यातील मुंब्रा परिसरामध्ये एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करत हत्या करण्यात आली. यानंतर आता मुंब्र्यामधील नागरिक आक्रमक झाले. या प्रकरणातील आरोपीला फाशी द्या ही मागणी करत मुंब्रा पोलीस ठाण्याच्या बाहेर घोषणाबाजी करण्यात आली आहे. पोलिसांनी या नराधम आरोपीला अटक केलेली आहे आणि या संदर्भात चौकशी सुद्धा सध्या सुरू आहे. नागपूरच्या दुर्गावती चौक परिसरामध्ये एका फटाका दुकानाला आग लागली आहे. दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात फटाके असल्यानं आगीने रौद्ररूप धारण केलं. उड्डाणपुलाच्या वरपर्यंत आगीचे लोट उठत असताना अग्निशमन दलाचे जवान आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करताना दिसले. रायगडच्या रोह्यामध्ये आजीने नातवासहित बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारली असल्याचं देखील बघायला मिळाले आहे. या दरम्यान आपण जर बघितलं तर यामध्ये आजीचा जागेवरच मृत्यू झालाय. रुग्णालयामध्ये नेताना नातवाचा देखील मृत्यू झालाय. आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नसलं तरी नातवाच्या आजारपणाला कंटाळून आत्महत्या झाली असल्याची माहिती सध्या सांगितली जाते. अकोल्यात हिट अँड रनचा थरार बघायला मिळालाय. सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आले. कार चालकानं एका दुचाकीला तब्बल 1.5 किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. पुढे 4 ते 5 वाहनांना त्यानं धडक दिल्या. यामध्ये अनेक जण जखमी झाले. नागरिकांनी कार चालकाचा पाठलाग करत त्याला चांगला चोप दिला आणि कारची तोडफोड सुद्धा केलेली आहे.